ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पहा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंब्रेला स्लीव्स पेपर कटिंग. खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही आणि येणारच शंभर टक्के गॅरंटी आहे. तर पहा, मी डबल पेपर घेतलेला आहे आणि आपण पहा रेग्युलरच्या बाहीला आपण बंद बाजूकडून उंची टाकत असतो, बरोबर. तर आता बंद बाजूचाच पेपर घेतलाय, थोडीशी मोठी स्लीव आहे म्हणजे बाहीची उंची जास्त आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पहा इथं काय करायचंय, मी बत्तीस साईजचा साईजनुसार काढायची असते स्लीव. तर बत्तीसचा चौथा किती होतो, आठ, बरोबर. तर या साईडला चार म्हणजे आठच्या निम्मे चार, तर या साईडला चार आणि या साईडला चार अशा दोन खुणा करून घ्यायच्या. तर ही ओपन बाजू आहे, इथं आपण छातीचा चौथा टाकत असतो. तर मी चौथ्याचा अर्धा केला आणि चार इंच असं त्रिकोणीमध्ये हे पहा, एक कोना जो आहे ना आपला पेपरचा, तिथून असं चार चार इंचाचा पॉईंट देऊन असा गोल आकार द्यायचा. तर लक्षात घ्या, व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला क्लिअर एकदम. तर आता इथं जे चार टाकलं होतं तिथून पुढं आपल्याला दोन इंच सोडून द्यायचे, एक्स्ट्रा घ्यायचे. पहा, मी आत्ताच बाही उंची वगैरे काही टाकलेली नाहीये. तर पहा दोन दोन इंच असं आपल्याला सर्व बाजूने खून करून घ्यायची आहे, ठीक आहे. हे पहा डबल लेअर आहे, तर आता मी सिंगल लेअर काढते अगोदर आणि असा आकार द्यायचा आहे आपल्याला गोल राऊंडमध्ये, ठीक आहे. तर त्यानंतर काय करायचंय, आता इथून पुढे आपल्याला हात उंची टाकायची. आता तुमची हात उंची जर पाच असेल तर त्यामध्ये एक इंच घ्या आणि हात उंची जर तुमची सहा असेल तर सहामध्ये एक इंच घ्या. तर म्हणजे कसं अर्धा इंच खालच्या साईडला पिको करायला जाईल आणि अर्धा इंच बाही जोडायला जाईल. तर इथं पाच माझी बाही उंची आहे आणि त्यामध्ये मी एक इंच ठेवून सहा इंच असं माप घेतलंय आणि इथे एक खून करून घेतली. लक्षात आलं मी सांगितलेलं. त्यानंतर या साईडला पण मी सहा इंचावरती एक खून केली, पाच इंच बाही उंची आहे. तर हा मी एक लेअर काढते, अगोदर मोठा लेअर काढते आणि सहा सहा इंचाचे असे पॉईंट मारून घ्यायचे या रेषेपासून, हे पहा असे व्यवस्थित, ठीक आहे. त्यानंतर हे असं आखून घ्यायचं आपल्याला गोल राऊंडमध्ये. तर हा एक लेअर झालाय, आता आखून पण झालाय. आता हे कटिंग करून दाखवते आणि दुसरा लेअर लगेच काढूया आपण याच्यानंतर. तर दुसरा लेअर आपल्याला छोटा काढायचा आहे, हा मोठा आहे हा. तर पाच इंच बाही उंची, त्यामध्ये एक इंच ॲड केले. तर पहा सर्व आखून झालेलं आहे, एकदम सावकाश पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे कटिंग करूया आपण. तर कटिंग कसं करायचंय पहा अम्ब्रेला स्लीवचं, तर इथं असं कटिंग करायचंय, ओके. तर नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे, नक्की जमणार आहे तुम्हाला, जास्त अवघड नाहीये, दिसायला पण खूप छान दिसते, पण सोपी नक्की आहे एवढं मी मात्र एकशे एक टक्का गॅरंटी देते. तर पहा आता हा पण राऊंड कट केला आणि हा जो छोटा राऊंड आहे त्रिकोण तो बाजूला ठेवूया आणि हा लेअरवाला भाग घेऊया आपण. तर पहा हा झाला आपला मोठा लेअर.
ठीक आहे, तर आता आपल्याला यावरूनच दुसरा लेअर काढायचा. तर हा लेअर थोडासा पाच मिनिटं बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या लेअरसाठी मी एक सिंगल पेपर घेतला, कारण आता सिंगलच पेपर लागणार आहे आणि इथं आपला छोटासा लेअर येणार, त्यामुळे बाही उंची पण थोडी आपल्याला दीड इंच कमी घ्यायची आहे. तर पाच इंच उंची घेतली होती म्हणजे सहा पण घेतलं, तर आता सहामधून दीड इंच कमी करायचं. लक्षात घ्या, हे जे टोटल आहे आपलं सहा इंच आहे, हे पहा हे सहा आहे. आता यामधून आपल्याला दीड इंच कमी करायचं म्हणजे छोटा लेअर काढायचा आहे, दीड इंच कमी. ठीक आहे, तर पहा अगोदर मी छातीचा चौथा आठ बरोबर बत्तीस साईजचा आहे, तर आठ नाही तर आठच्या निम्मे चार चार वरती अशी खून करून घेतली आहे आणि इथं पण असं चार वरती खून करून घेतले. दिसत नसेल मैत्रिणींनो तर तुमच्या फोनची स्क्रीन तू थोडीशी झूम करून बघा. ठीक आहे, तर पहा चार चार इंचाचा मी असा राऊंड काढलेला आहे, त्याच्यानंतर दोन दोन इंचाचा. ठीक आहे, तर हा दोन इंचाचा परत माप टाकले मी पुढे आणि हा राऊंड काढून घेतला. ओके, तर इथं मुंड्याचा वगैरे भाग नसतो, डायरेक्ट आता मी आकार देते तो आपल्याला मुंड्याला जोडायचा असतो. हां, तर आता बघा इथून पुढे मी बाही उंची टाकते. परत पहा सहा इंच बाही उंची घेतली होती मी ह्या लेअरला, तर यातून आपल्याला दीड इंच कमी करून साडेचारचा लेअर काढायचा आहे पुढचा, म्हणजे बाहीची उंची दुसऱ्या लेअरची साडेचार घ्यायची. तर पहा इथून पुढे मी साडेचार वरती अशी एक खूण करते, हे पहा इथं आणि इथं पण असं राऊंडमध्ये काढून घेते. ठीक आहे, हे पहा असं. तर खूप सोपे आहे आणि एकदम सावकाश दाखवते, नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. स्लीव्स अंब्रेला स्लीव्स खूप छान दिसते. हां, तर पहा अशी मी साडेचार साडेचार वरती खुणा करून घेतली आणि हा राऊंड काढून घेतला. तर हा झा हा झाला आपला दुसरा लेअर. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर कटिंग पण सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. जर तुम्ही एकावरती एक दोन लेअर ठेवले आणि कटिंग करून घेतले, उंचीमध्ये कमी जास्त केलं तुम्ही दीड इंच तरी पण चालेल. तर पहा छोटा पण लेअर आपला निघालेला आहे, म्हणजे डबल लेअर आपला आता कटिंग करून झालंय पेपर कटिंग. तर आता बघा जो मोठा लेअर आहे तो असा खालच्या साईडला येत असतो आणि जो छोटा लेअर आहे आपला स्लीवचा तो आपला यावरती असा येत असतो, हे पहा असा. ठीक आहे, आणि ही जी बाजू आहे ना ही आपल्याला जशी आपण बाही जोडतो रेग्युलर तिथं जोडायची असते आणि ही साईडनी जी आहे तिथं आपल्याला पिको करायचा असतो म्हणजे बिडिंग. तर खूप सोप्या पद्धतीने दिसते ही बाही, नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे, काढायला पण सोपी आहे. कोणत्याही पण बाहीला हेच माप टाकायचं आणि कटिंग करायची. तर बघू शकता दोन लेअर आपले मस्त असे कटिंग झालेले आहेत आणि मुंड्याचा आकार वगैरे काही इथं द्यायचा नसतो. हां, तर पहा अशी आपली बाही स्लीव्ह जोडल्यानंतर छान दिसते आणि येते सुद्धा खूप मस्त. तर लक्षात आलं, जे मोठा राऊंड आहे आपला तिथं आपल्याला पिको करायचा आहे आणि जो छोटा राऊंड आहे गोल आपला तिथं आपल्याला बाही जोडायची. तर व्यवस्थित बघा डबल लेअर. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगत जा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे म्हणजे कोणत्या विषयावर हवा आहे ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगत जा. तर समजलं असेल अशी आशा करते आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा.